जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, बऱ्याच वेळेस देशाची संरचना, प्रांतवार रचना, भाषा अशा मुद्द्यांवर त्या देशाचं अर्थकारण, राजकारण सारं काही अवलंबून असतं. आणि त्याच अनुषंगानं जे एकोणीसशे साठला जमलं नाही त्याचा बदला घेण्याची तयारी आताच्या केंद्र सरकारनं तयार केली होती का? का त्यामागे पहिलं पाऊल सक्तीची हिंदी करून टाकायची आणि इथं मराठी माणसांचा उठाव होतो का हे पाहायचं आणि त्यानंतर पुढच्या पावलाला सुरुवात करायची, असा काही कुटील डाव होता का हे म्हणायला आता वाव तयार झाला आहे. भारत देश स्वातंत्र्यापूर्वी या हिंदुस्थानामध्ये असंख्य अशी संस्थाने होती. ज्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस ती संस्थानं भारतामध्ये विलीन करून भाषावार प्रांतरचना करण्यात आली. म्हणजे ज्या ठिकाणी जी भाषिक लोकं असतील त्यांचा प्रांत बनवायचा, मग त्यात कितीही संस्थानं येवोत अथवा कितीही राज्य येवो. त्यावेळी गुजरात आणि महाराष्ट्राबद्दल वाद तयार झाला. प्रश्न असा होता, विदर्भाचा पट्टा मराठा भाषिक असूनही तो तत्कालीन मध्य प्रदेशामध्ये होता आणि राजकोटच्या उत्तरेकडचा भाग वगळून उर्वरित महाराष्ट्र आणि गुजरात म्हणून द्व द्वैभाषिक राज्य तयार करण्यात आलं आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई झाले. पण ह्या गोष्टी पण ह्या गोष्टी मराठी भाषिकांना पसंत नव्हत्या. तेव्हा मुंबईवरून वाद सुरू झाला. शेवटी मराठी भाषिक विदर्भ प्रांत वगळून व राजकोटचा उत्तरेकडील भाग वगळून जेव्हा द्विभाषिक राज्य तयार झालं, महाराष्ट्र गुजरात, आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई झाले. आणि ही बाब जेव्हा येथील मराठी जनतेला पसंत नव्हती तेव्हा विदर्भातील जनतेची समजूत काढण्यासाठी यशवंतराव चव्हाणांनी पुढाकार घेतला आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले. विदर्भातील जनतेला समजून सांगितलं, आपण मराठी भाषिक आहोत, आपण महाराष्ट्रात आलं पाहिजे. आणि त्यांच्या या कार्याला यश आलं व ते महाराष्ट्रात सामील होण्यास तयार झाले. त्यावेळी प्रश्न पडला, मग मुंबई कोणाला द्यायची? तेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी जी चळवळ उभी राहिली त्या चळवळीमध्ये सेनापती बापट असतील, भाई डांगे असतील, प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे, अण्णाभाऊ साठे यांनी जे आंदोलन छेडलं, जर डावे आले, कम्युनिस्ट आले, सर्व मराठी भाषिकांनी जे महाराष्ट्रासाठी आंदोलन छेडलं त्या आंदोलनाने एवढं रूप उग्र धारण केलं की त्या आंदोलनामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजीभाई देसाई यांनी हे आंदोलन दडपण्यासाठी गोळीबाराचा आदेश दिला. पण मराठा भाषिक लोक मागे हटायला तयार नव्हते आणि त्याचा परिणामस्वरूप एकशे पाच जणांनी आपला प्राणत्याग केला, जे की आज मुंबईमध्ये हुतात्मा चौक नावाने प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी या एकशे पाच बलिदानांचं जे रक्त सांडलं त्याची परिणती केंद्राला दखल घ्यावी लागली आणि तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मोरारजीभाईंचा राजीनामा घेतला व यशवंतराव चव्हाण यांना मुख्यमंत्री केलं. एक गोष्ट अशी होती की मुंबईमध्ये जो व्यापार होता, जे अर्थकारण होतं, ते सगळं गुजरात्यांच्या हातात होतं आणि जर यामध्ये काही येडंवाकडं झालं तर ते नवीन स्वातंत्र्य झालेल्या देशाला ते अर्थकारण परवडणारं नव्हतं. म्हणून यावर केंद्र सरकारची भूमिका नेहमी डळमळीत राहिली होती.
पण आचार्य अत्रे, भाई डांगे यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला व यांची ही तोफदार तडफदार भाषणं यामुळं केंद्र सरकारलाही नमावं लागलं आणि शेवटी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र विदर्भ घेऊन तयार झाला व आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह महाराष्ट्र स्थापन झाला. ही सल आज जे आपले राज्यकर्ते आहेत, जे देशाचे पंतप्रधान आहेत, जे गृहमंत्री आहेत, यांच्या मनात आहे आणि त्यांच्या हातचं बाहुलं बनून सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रात हिंदीची सक्ती करून तिसरी भाषा लादून पहिलं पाऊल टाकण्याच्या तयारीमध्ये आहे. जर यात उठाव नाही झाला तर हळूवारपणे मुंबईची सत्ता महापालिकेची मिळवून मुंबई गुजरातला द्यायची हा त्यांचा बी प्लॅन होता. पण मराठवाडा महाराष्ट्र येथील मराठी भाषिकांनी सन्माननीय राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसचे नेते महादेव जानकर, रिपाईचे नेते व अन्य पक्ष या सर्वांनी मिळून या हिंदी भाषा सक्तीला विरोध केला, त्यावर मोर्चा काढण्याची तयारी केली, तेव्हा या सरकारला नमावं लागलं आणि जी आर पाठीमाग घ्यावा लागला. तेव्हा आज कुठं ठाकरे बंधूंनी ना झेंडा मराठी अजेंडा या विषयावर विजयी जल्लोष साजरा केला. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, जे एकोणीसशे साठला जमलं नव्हतं त्याचा बदला घेण्याची तयारी पंतप्रधान मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा कुटील डाव खेळला होता आणि तो डाव उधळून लावण्यात ठाकरे बंधू आणि तमाम मराठा भाषिक पक्ष यशस्वी झाले. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. तेव्हा आपण महाराष्ट्रीयन आहोत, आपल्याला मराठीचा अभिमान असला पाहिजे, आपल्या मायबोलीचा अभिमान असला पाहिजे. तुम्ही कुठल्याही पक्षात राहा, पण मराठी भाषेवरचं प्रेम कमी करू नका. तूर्त एवढंच.